तहसील कार्यालय भरती दोन हजार पंचवीस अधिकृत अधिसूचना. महाराष्ट्र शासनाच्या अधिपत्याखालील तहसील कार्यालयात विविध पदांसाठी मोठ्या प्रमाणावर भरती जाहीर करण्यात आली आहे. ही भरती विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी रोजगाराची सुवर्ण संधी आहे. महत्त्वाच्या तारखा. जाहिरात प्रसिद्ध होण्याची तारीख पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून. अर्ज करण्याची शेवटची तारीख पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री सकाळचे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटे वाजेपर्यंत. शुल्क भरण्याची शेवटची तारीख सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रवेशपत्र उपलब्ध होण्याची तारीख नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लेखी परीक्षा डिसेंबर दोन हजार पंचवीस अंदाजे. निकाल जाहीर होण्याची तारीख जानेवारी दोन हजार सव्वीस. उपलब्ध पदांची सविस्तर माहिती. एक लिपिक टंकलेखक क्लार्क टायपिस्ट, पदसंख्या नऊशे. शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण अधिक मराठी इंग्रजी टंकलेखन प्रमाणपत्र अधिक संगणक ज्ञान. वेतनमान एकोणीस हजार नऊशे रुपये वजा त्रेसष्ट हजार दोनशे रुपये, सातवा वेतन आयोग. दोन तलाठी, पदसंख्या दोनशे. शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण, पदवीधर अधिक संगणक course M S C I T D O E C C. वेतनमान पंचवीस हजार पाचशे रुपये वजा एक्क्याऐंशी हजार एकशे रुपये. तीन शिपाई, पदसंख्या एक हजार. शैक्षणिक पात्रता किमान दहावी उत्तीर्ण. शारीरिक पात्रता किमान उंची व वजन मानकांनुसार. वेतनमान पंधरा हजार रुपये वजा सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये. चार सहाय्यक कारकून, पदसंख्या चारशे. शैक्षणिक पात्रता पदवीधर अधिक संगणक ज्ञान. वेतनमान एकोणतीस हजार दोनशे रुपये वजा ब्याण्णव हजार तीनशे रुपये. शैक्षणिक पात्रता सामान्य निकष. उमेदवार भारतीय नागरिक असावा. मराठी भाषा वाचन, लेखन समजण्याचे ज्ञान आवश्यक. संगणक course M S C I T प्रमाणपत्र आवश्यक. लिपिक तलाठी कारकुनसाठी राखीव प्रवर्गासाठी शासनमान्य कागदपत्रे आवश्यक. परीक्षा शुल्क खुला प्रवर्ग दोनशे रुपये, मागास प्रवर्ग S C S T O B C शंभर रुपये. अपंग उमेदवार, माजी सैनिक शुल्क सूट. निवड प्रक्रिया. एक लेखी परीक्षा ऑब्जेक्टिव्ह प्रकार. दोन कौशल्य चाचणी टंकलेखन संगणक शारीरिक. तीन मुलाखत. चार कागदपत्र पडताळणी. लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम. सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, पंचायत राज, अर्थव्यवस्था, महाराष्ट्राचा सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय इतिहास, मराठी भाषा व व्याकरण, शब्दलेखन, वाक्यरचना, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वाक्य दुरुस्ती व भाषांतर, इंग्रजी भाषा, vocabulary, grammar, sentence formation, translation, बुद्धिमत्ता चाचणी I Q taste, गणितीय तर्कशक्ती, कोडी, मानसिक क्षमता, संगणक ज्ञान, M S Office, internet, email, typing, basics of hardware.
अर्ज प्रक्रिया. उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. अर्जामध्ये दिलेली सर्व माहिती अचूक असावी. चुकीची माहिती दिल्यास अर्ज बाद होईल. अर्जासोबत खालील कागदपत्रांची स्कॅन प्रत जोडावी. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्रे दहावी, बारावी, पदवी, जात प्रमाणपत्र राखीव प्रवर्गासाठी, रहिवासी दाखला, पासपोर्ट साईज फोटो नवीन, स्वाक्षरी स्कॅन कॉपी. I महत्त्वाच्या सूचना: अर्ज फक्त ऑनलाईन स्वीकारले जातील. अपूर्ण अर्ज व उशिरा सादर केलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. कोणत्याही प्रकारची शिफारस किंवा दबाव आढळल्यास उमेदवार अपात्र ठरेल. शासन व विभागीय कार्यालय निर्णय अंतिम राहील. संपर्क: जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय. अधिकृत संकेतस्थळ W W W dot Maharashtra dot gov dot I N. चौकटी कंस पूर्ण. हेल्पलाईन क्रमांक लवकरच जाहीर होईल. ही मोठी व सविस्तर प्राथमिक अधिसूचना आहे. सविस्तर अटी शर्तींसह संपूर्ण जाहिरात पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित होईल.